पहिल्यांदाच मतदान करण्यासाठी तरुण पुण्यातून अंबडमध्ये आला, मात्र मतदान न करताच माघारी परतला. दुसऱ्यानेच आपल्या नावावर मतदान केल्याची तरुणाची तक्रार. अंबडमधील बूथ क्रमांक तीन वरील घटना. जालन्याच्या अंबड नगरपरिषद निवडणुकीत मतदान करण्यासाठी एक तरुण पहिल्यांदाच मतदान करण्यासाठी पुण्याहून अंबडमध्ये आला, मात्र मतदान न करताच तो माघारी परतलाय. हा तरुण मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर जाण्याआधीच दुसऱ्याच व्यक्तीने त्याच्या नावावर मतदान केल्याची तक्रार या तरुणाने केली आहे. आनंद शिंदे असं या तरुणाचं नाव असून प्रभाग क्रमांक एक वरील बूथ क्रमांक तीन वर या तरुणाचं मतदान झालेलं होतं. त्यामुळे दूरवरून येऊनही मतदान न झाल्यानं हा तरुण निराश झालाय. निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याच्या तक्रारीला गांभीर्यानं न घेतल्याने हा तरुण आल्या पावली माघारी फिरला.
सकाळी मतदान करायला आलोय. हे माझं मतदान कार्ड आहे. आनंद बहिराम शिंदे माझं नाव आहे. मी पुण्यावरून मतदान करण्यासाठी आलोय, पण मी यायच्या आधी ते कोणीतरी माझं बोगस मतदान केलेलं आहे. माझं कुठल्याही हातावर शाई वगैरे नाहीये, पण ते म्हणते तुझं मतदान झालंय. तर मी आता काय करायचं मला हे माहित नाही.
आणि आता तू कोणाशी बोलला, काय चर्चा?
मी अधिकाऱ्यांशी बोललोय, ते थांब थांब म्हणताय, कोण येणार आहे, पण मला वेळ नाही, मी थांबायला चूत नाही, ते एवढं थांबू शकत नाही, मला काम आहेत माझे.
काय मागणी आहे तुझी नेमकी?
मला तेच सांगायचं, मतदान झालं कसं काय माझं बोगस? तुम्ही करताय काय तिथे, व्हेरीफाय काय करताय? म्हणजे मी आज माझ्या आजोबाचं मतदान करून आलो, चालणार का त्यांना?
किती मतदान आहे तुझं?
माझं पहिलं मतदान, मी नाही करणार इथून पुढे मतदान. का करणार मी असं होत असणार?
त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय स्पष्टीकरण दिलं?
ते म्हणताय थांब थांब, आता काहीतरी म्हणताय तुझी प्रोसेस करून घेतो. ती प्रोसेस मी करणार, पण मला आधी कळलं पाहिजे की यांनी काय व्हेरीफाय काय केलं आधी. माझं आधार कार्ड पण इथं नाहीये, माझं फक्त मतदान कार्ड घेऊन आलेलो आहे आणि तो एक जण म्हणतोय की तू चालता, तर मी गेलोच नव्हतो. तुम्ही ते बोलून घ्या, बघा काय काय. मी
नाव सांग.
आनंद शिंदे.
पूर्ण सांग गाव.
आनंद बहिराम शिंदे, अंबड. मी प्रभाग क्रमांक एक, बूथ नंबर तीन वर. हा.